नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तो आहे बघा रील्स एडिटिंग. तर आता रील्स ही प्रत्येक व्यवसायासाठी आणि कोणालाही जर आता आपण सहज एक जेवण बनवत असेल किंवा कुठे फिरायला गेलो असेल किंवा अजूनही आपण काही काम करत असेल तर त्यावेळेस आपल्याला एखादी रील्स बनवायची असते आणि ती रील्स आपल्याला एडिटिंग करायला कुठेतरी आली पाहिजे आणि ती जमली पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण रील्स एडिटिंग कशी करायची, तर कॅनवावरती रील्स एडिटिंग करायची खूप सोपा ॲप आहे. कॅनवावरती कुठलीही एडिटिंग तुम्ही ग्राफिक डिझायनिंग असो किंवा रील्स एडिटिंग असो, व्हिडिओ एडिटिंग असो, सगळे खूप छान आणि सुंदर पद्धतीने कॅनवावरती एडिट होतं. तुम्ही सुद्धा कॅनवावरती एडिट करू शकता. तर मग मित्रांनो, मी दाखवते तुम्हाला की आपण कसं एडिट करायचं कॅनवावरती. तर मी आता तुम्हाला जो माझा दुसरा मोबाईल आहे ना त्याच्या स्क्रीनवरती घेऊन जाते. तर खूप चांगल्या पद्धतीने ते आपल्याला त्याच्यावरती एडिट करता येतं. रील्स कुठलीही असो त्याच्यावरती जर तुम्हाला अजूनही काही डिझायनिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर सुरुवात करूया. आता मी माझ्या मोबाईलमध्ये कॅनवा ॲप ओपन केलेला आहे. तर कॅनवा ॲप ओपन केल्याच्या नंतर आपण काय करायचं, जे सर्च बार आहे सर्च बारमध्ये गेल्याच्या नंतर तिकडे सर्च मारायचं. आता मी इकडे सर्च मारते यूट्यूब शॉर्ट हे नाव आपण तिकडे सर्च मारायचं आहे. तर यूट्यूब शॉर्टवरती आपण सर्च केल्याच्या नंतर जिथं यूट्यूब शॉर्ट म्हणून नाव येतं त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन आपली ओपन होते. तर बघा इकडे खूप छान छान नवीन नवीन व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर हे आपल्याला नको आहेत. आपल्याला काय करायचे, जे क्रिएट ब्लँक आहे ना त्याच्यावरती जायचं आहे. तर क्रिएट ब्लँकवरती मी क्लिक केलं. क्रिएट ब्लँकवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होते. तर ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर जे आपल्याला गॅलरीमधून पाहिजे, मी पहिलेही तुम्हाला खूप सारे जे ग्राफिक डिझायनिंगमध्ये सांगितलेलं आहे, टॅग्स, ॲनिमल्स आणि जे काही गॅलरी आहे, तर हे इकडे आपल्याला सगळं भेटतं. तर आपण काय करूया, गॅलरीवरती क्लिक करूया. मी गॅलरीमध्ये क्लिक केल्याच्या नंतर आपल्यामध्ये ही जी आपली गॅलरी आहे ही ओपन झालेली आहे. तर आता आपण काय करूया, हे आपले फोटो आहेत, जे काही तुमचे व्हिडिओ असतील किंवा फोटो असतील तर ते तुम्ही इकडे घेऊ शकता. तर मी काय करते बघा, अशा प्रकारे मी एक व्हिडिओ तुम्हाला एक फोटो घेते. जर आपण हा फोटो घेतल्याच्या नंतर हा स्क्रीनवरती ओपन होतो. जर तुम्ही फोटो घेत असाल तर फोटो घ्या, व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ घ्या.
तर अशा प्रकारे मी हा जो फोटो आहे तो मी या स्क्रीनवरती घेतलेला आहे. तर स्क्रीनवरती घेतल्याच्या नंतर जे प्लेचं बटन आहे ते चालू करायचं. प्लेचं बटन चालू केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ हा चालू होतो आणि ते फोटो संपल्याच्या नंतर हा स्टॉप होतो. तर बघा आता आपण एक फोटो घेतलेला आहे, तर आपल्याला अजूनही पाहिजे तर मग आपण काय करायचं, परत ह्या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं. प्लसवरती क्लिक केल्याच्या नंतर त्याचा जो दुसरा पॅराग्राफ आहे म्हणजे अजूनही आपल्याला काही एडिट करायचं आहे त्याच्यामध्ये, तर ते ओपन होतं. तर मग इकडे काय करायचं, हे जे गुणाकाराचं जे चिन्ह आहे ते कट केलं आणि परत मी गॅलरीवरती क्लिक केलं. आता गॅलरीवरती क्लिक केल्याच्या नंतर काय होतं, परत आपली गॅलरी ओपन होते. तर आता तुम्हाला जर व्हिडिओ टाकायचा असेल तर मग आपण काय करूया, मी हा एक व्हिडिओ घेते. तर हा व्हिडिओ आपण आपल्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर त्याला आपण खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याला एडिट करू शकतो. तर हा मी स्क्रीनवरती घेत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना हा आपल्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपण त्याला चांगल्या आपल्या जे पद्धतीने आपण एडिट करू शकतो. हा 17 सेकंदाचा व्हिडिओ आहे. तर 17 सेकंदाचा व्हिडिओ आपण या असे आपल्या जे स्क्रीनवरती घेतल्याच्या नंतर त्याला काय करायचं, क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक करून बरोबर याची जी साईज आहे साईज बरोबर आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा प्ले करायचा आहे. प्ले केल्याच्या नंतर तो व्हिडिओ बरोबर चालू होतो. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ नसल हवा, आता हा जो व्हिडिओ आहे हा इकडे खूप ब्लँक दिसतोय, तर मग ब्लँक दिसत असेल तर काय करायचं, तर घाबरून जायचं नाही. त्याला काय करायचं, इकडे त्याच्यावरती क्लिक केला ना की त्याच्यावरती डिलीटचं ऑप्शन येतं, मग त्याच्यावरती आपण डिलीट पण करू शकतो अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने. तर मग काय करायचं की आता हा ठीक आहे, आपला पहिला जो फोटो आहे तो आपला एडिट झालेला आहे. तर आता आपल्याला दुसरा जो आहे तो आपण डिलीट केलेला आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, परत तिकडे क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपल्याला गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला अजूनही काही वेगळा फोटो हवा असेल तर आपण एक फोटो घेऊया. फोटोचंही याच्यावरती एडिटिंग चांगलं होतं, व्हिडिओचंही एडिटिंग चांगलं होतं, फक्त काही नाही त्याच्यावरती गॅलरीमधून सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे जे बटन आहे याच्यावरती क्लिक करून जी साईज आहे साईज आपल्याला कंप्लीट करायची. साईज कंप्लीट केल्याच्या नंतर बघा हा पण व्हिडिओ आपला चालू झाला. हे झाले 5 सेकंद, हा झाला 5 सेकंद, आपले 10 सेकंदाचा व्हिडिओ झाला. परत ह्या प्लसवरती आपण क्लिक करूया. प्लसवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं, परत ते गॅलरीमध्ये जातं. गॅलरीमधून आपल्याला अजून हवे तेवढे आपण फोटो घेऊन पुढे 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 एडिट करत जातो. तर त्याच पद्धतीने आपण अजूनही एक फोटो इकडे घेऊया. तर मी अजूनही एक फोटो घेतलेला आहे.
तर हा फोटो जो आहे ना हा पण मला बरोबर त्या स्क्रीन बरोबरच करायचा आहे, कारण जी त्याची साईज आहे ती साईज आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे, मध्ये सोडायचा नाही. तर ती स्क्रीन कंप्लीट केल्यानंतर मी परत चालू केला. तर व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर हा परत एकदा चालू झालेला आहे. तर आता पहिल्यापासून बघा, आपण जो पहिला फोटो घेतला, पहिला हा 5 सेकंद आपला जो फोटोचा आहे ते चालला. त्याच्यानंतर परत दुसरा घेतला, तोही 5 सेकंद चालला. त्यानंतर आपण तिसरा घेतला, तोही 5 सेकंद चालला. आपला 15 सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ तयार झाला. आता पुढे हे जे प्लसचं चिन्ह आहे ना त्याला जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतो, नसेल तर काही हरकत नाही. मग आता काय करायचं, मला एवढाच पाहिजे तर मी याला डाउनलोड करते. तर डाउनलोड याच्यावरती आपण क्लिक करूया. गॅलरीमध्ये क्लिक केल्याच्या नंतर बघा इकडे दोन ऑप्शन आहे. वरती जाण्याचा जो बाण आहे ना तर त्या बाणावरती आपण बरोबर क्लिक करूया. बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर डाउनलोड म्हणून इकडे एक ऑप्शन येतं, त्या डाउनलोडवरती आपण क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर असेच नवीन नवीन आणि सुंदर पद्धतीने जी आपली रील्स आहे ती एडिट करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. काही नाही, मी तुम्हाला परत एकदा शॉर्टमध्ये सांगते की आपण आपल्या मोबाईलमध्ये कॅनवा ॲप हा डाउनलोड करून ठेवायचाच ठेवायचा. तर कॅनवा ओपन केल्याच्या नंतर काय करायचं की आपण वरती जो कॅनवाचा जो ॲप आहे तो ओपन झाल्याच्या नंतर वरती सर्च बार असतं, त्याच्यावरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तिथे टाकायचं यूट्यूब शॉर्ट. म्हणजे जी यूट्यूब शॉर्ट टाकलं ना की ती यूट्यूबची साईज असते ना ती ओपन होते. आणि साईज ओपन झाल्याच्या नंतर काय होतं की आपल्याला जे साईजचं बनवायचे ना ते साईज बरोबर आपल्याला परफेक्ट तिकडे मिळते. मग ती साईज ओपन केल्याच्या नंतर तिकडे यूट्यूब शॉर्ट म्हणून नाव येतं, त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तिथं खूप सारे व्हिडिओ येतात, पण त्यांचे व्हिडिओ आपल्याला नाही घ्यायचे, आपल्याला आपला स्वतःचा व्हिडिओ एडिट करायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं की आपण त्या क्रिएट ब्लँकवरती क्लिक करायचं. क्रिएट ब्लँकवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली येतं ॲनिमल्स, टॅग्स आणि गॅलरी. तर आपल्याला ॲनिमल्सची टॅग्सची गरज नाही आहे. आपल्याला एखादा व्हिडिओ एडिट करायचा की मी इकडे थोडासा शॉर्ट काढलेला आहे, तिकडे थोडा शॉर्ट काढला, अजूनही कुठेतरी मी थोडं थोडं छोटे छोटे शॉर्ट काढलेले आहे आणि ते मला कुठेतरी एकत्र करायचे आहेत. तर एकत्र करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी त्याची मांडणी करण्यासाठी एक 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 छोटा छोटा पार्ट आपल्याला तिथे घ्यावा लागेल. तर आपण पहिला पार्ट घेतला, परत प्लसवरती क्लिक केलं, दुसरा पार्ट घेतला, परत प्लसवरती क्लिक केलं, तिसरा पार्ट घेतला. असे तुमचे कितीही पार्ट असू दे, कितीही मोठा व्हिडिओ असू दे, एक शॉर्ट व्हिडिओला यूट्यूबच्या कमीत कमी 1 मिनटं 15 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद ह्या पद्धतीने व्हिडिओ असतात. मग 1 मिनिटाच्या वरती आपली रील्स नसते. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब तुम्ही कुठेही रील्स बनवा, ती 1 मिनिटाच्या आतमध्येच आपल्याला कंप्लीट करायची असते.
तर मग आपण ती डाउनलोड करण्यात तिथे जे हवं ती साईज त्याची बनवून घेतली. साईज बनवल्याच्या नंतर वरती जो बाण जाणार आहे ना, त्या बाणावरती आपण क्लिक करायचं. बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर ते डाउनलोड होतं. तर डाउनलोड झाल्याच्या नंतर ते विचारतं तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये पाहिजे की जी काही फोटो जी आपली गॅलरी आहे त्याच्यामध्ये पाहिजे, मॅसेंजरला पाहिजे की कॅनवाला पाहिजे की यूट्यूबला पाहिजे, डायरेक्ट तुम्हाला कुठे टाकायचा आहे हा व्हिडिओ ते आपल्याला विचारतं. मग ते विचारल्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअपमध्ये पाहिजे. मग आपण व्हॉट्सअपवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ज्या नंबरवरती हवा त्या नंबरवरती आपण तो पाठवू शकतो. तर मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने reels editing, digital marketing, graphic designing, poster designing, तुम्हाला हवी तशी डिझायनिंग तुम्हाला माझ्याकडे शिकायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर digital marकेटिंग शिकायचं असेल आणि तुमचा business वाढवायचा असेल, तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचं असेल तर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे कॉल नाही लागणार पण व्हॉट्सअप मेसेज नक्की लागेल. जर तुम्हाला शिकायचं असेल किंवा तुमच्या business च्या काही समस्या असतील तर तुम्ही नक्की मला मेसेज करा, तुम्हाला नक्की माझ्या टीमकडून कॉल केला जाईल. आणि जे काय आपल्या ज्या समस्या असतील किंवा आपल्या business वाढीचा जो काय आपला प्रॉब्लेम असेल किंवा आपला डिजिटल मार्केटिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला digital marकेटिंग शिकायचं असेल तर ते आपल्याकडे शिकवलं जातं, स्वतः मी शिकवते. जर तुम्ही खरोखर डिजिटल मार्केटिंगमध्ये इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला digital marकेटिंग शिकून जास्तीत जास्त प्रॉफिट कमवायचं असेल तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअप करा. चला मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त online business ची माहिती मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत जाईल. चला मित्रांनो, तोपर्यंत उद्याच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद, नमस्कार. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.